नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण संपूर्ण आरोग्यासाठी मस्त खमंग असं औषध म्हणजे चमचमीत व चटकदार दोन ते तीन महिने टिकणारी कडीपत्त्याची चटणी करणार आहोत. ही कडीपत्त्याची चटणी आपल्या हृदयासाठी, आपल्या केसांसाठी, आपल्या त्वचेसाठी, थोडक्यात सांगायचं झालं तर संपूर्ण आरोग्यासाठी अत्यंत गुणकारी अशी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर चटणी करण्यासाठी इथे मी दोन कप कडीपत्त्याची पाने स्वच्छ धुवून घेतली आहेत. कडीपत्त्याच्या पानावरती बऱ्याचदा काही किडे असतात किंवा मावा असतो, धूळ कचरा असतो, त्यासाठी कडीपत्त्याची पाने स्वच्छ धुवून नंतर एका कापडावरती टाकून पूर्णपणे सुकवून घ्यायची आहेत. कडीपत्त्याची चटणी करण्यासाठी सगळ्यात आधी कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे आणि इथे मी पाव वाटी उडीद डाळ घेतली आहे. पाव वाटी किंवा मोठे दोन चमच्याने उडदाची डाळ घ्यायची आहे आणि मीडियम गॅसवर मस्त खमंग लालसर होईपर्यंत ही डाळ आपण भाजून घेणार आहोत. तर बघा, डाळ मस्त लालसर रंगाची झाली आहे, शिवाय मस्त खमंग असा वास याचा इथे येत आहे. तर आता ही डाळ आपण काढून घेणार आहोत. आता कढईमध्ये थोडंसं तेल शिल्लक आहे, त्यामध्येच एक वाटी फुटाण्याची डाळ टाकायची आहे आणि फुटाण्याची डाळसुद्धा मीडियम गॅसवर एक दोन ते तीन मिनिटे आपण भाजून घेणार आहोत. फुटाण्याची डाळ आधीच भाजलेली असल्यामुळे ही डाळ जास्त वेळ भाजण्याची गरज पडत नाही. अगदी थोड्याशा तेलावरती ही फुटाण्याची डाळ आपण इथे भाजत आहोत. डाळीचा थोडासा रंग बदलला की आता ही डाळसुद्धा आपण काढून घेऊया. आता कढईमध्ये अजिबातही तेल शिल्लक नाही आहे. यामध्ये मी पाव वाटी म्हणजे चमच्याने दोन चमचे पांढरे तीळ टाकले आहेत. तर तीळ भाजण्यासाठी तेल टाकण्याची आवश्यकता नाही. तर हे तीळसुद्धा मीडियम गॅसवरती मस्त याचा चटचट असा आवाज येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर बघा, आपले तीळसुद्धा भाजून झाले आहेत. आता हे सुद्धा काढून घेऊया. इथे मी एक वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घेतला आहे. तर हा किससुद्धा आपल्याला तेल वगैरे काही न टाकता मस्त असा भाजून घ्यायचा आहे. खोबरं भाजताना याला स्वतःचंच तेल सुटते, त्यामुळे खोबरं भाजण्यासाठी यामध्ये तेल टाकण्याची गरज नाही. तर मीडियम गॅसवरती मस्त लालसर रंगाचा होईपर्यंत हा खोबऱ्याचा किस इथे मी भाजून घेतला. आता हा सुद्धा काढून घेऊया. आता कढईमध्ये पुन्हा थोडंसं तेल टाकायचं आहे आणि इथे मी दोन चमचे शेंगदाणे घेतले आहेत. तर मीडियम गॅसवरती या शेंगदाण्याचा मस्त चटचट असा आवाज येईपर्यंत हे शेंगदाणेसुद्धा भाजून घेऊया. शेंगदाणे मस्त खमंग असे भाजून झाले की आपल्या चटणीला मस्त अशी चव येते.
तर बघा आपले शेंगदाणेसुद्धा मस्त लालसर रंगाचे झाले आहेत, शिवाय मस्त खमंग असे भाजून झाले आहेत. आता हे सुद्धा काढून घेऊया. आता कढईमध्ये थोडंसं तेल शिल्लक आहे, त्यामध्येच एक सात ते आठ लसूण पाकळ्या आणि दोन चमचे जिरे. जिरे आणि लसूण भाजताना गॅसची फ्लेम एकदम स्लो करायची आहे आणि स्लो फ्लेमवर हा लसूण आणि जिरे मस्त खमंग असे भाजून घ्यायचे आहे, जेणेकरून लसूण आणि जिरेचा कच्चेपणा दूर झाला पाहिजे. तर लसूण आणि जिरेसुद्धा भाजून झाला आहे. आता हे सुद्धा काढून घेऊया. आता कढईमध्ये इथे मी एक पळी तेल घातलेलं आहे आणि आता स्वच्छ धुवून सुकवून घेतलेला जो कडीपत्ता आहे तो कढईमध्ये टाकायचा आहे. आपल्या चटणीला मस्त अशी चव यावी त्यासाठी इथे मी एक मूठभर कोथिंबीरीची पाने घेतली आहे. फक्त कोथिंबीरची पानेच घेतली आहे, त्याच्या दांड्या वगैरे काहीही घेतलेल्या नाहीत. कोथिंबीरसुद्धा स्वच्छ धुवून कापडावरती याचं पाणी सुकवून घेतलं आहे. इथे मी एक मूठभर पुदिन्याची पाने घेतली आहे, तीसुद्धा स्वच्छ धुवून त्याचं पाणी पूर्णपणे सुकवून घेतलं आहे. पुदिना घातल्यामुळे चटणीला छान चव तर येतेच, परंतु पचनशक्तीचा जर काही त्रास असेल, ॲसिडिटीचा जर काही त्रास असेल तर त्यामध्ये सुद्धा पुदिन्यामुळे आराम मिळतो. त्यामुळे चटणीमध्ये पुदिना अवश्य घाला. आता ही सगळ्या वस्तू एकदम स्लो गॅसवर छान कुरकुरीत होईपर्यंत भाजायच्या आहेत. तर बघा एक सात ते आठ मिनिटे कडीपत्त्याची पाने मी स्लो गॅसवरती भाजून घेतली. मस्त कुरकुरीत अशी कडीपत्त्याची पाने झाली आहेत. तर बघा सगळं साहित्य व्यवस्थित असं भाजून झालेलं आहे. आता हे सगळं साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहोत. चटणी करण्यासाठी शक्यतो मिक्सरचं मोठं भांडं घ्या, जेणेकरून एकाच वेळी सगळी चटणी तयार होईल. तर भाजलेलं सगळं साहित्य आणि कडीपत्ता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये चटणीला लागेल तेवढं चवीनुसार मीठ, तुम्हाला आवडत असल्यास यामध्ये एक चमचा काळं मीठसुद्धा टाकू शकता. मोठ्या चमच्याने दीड चमचा लाल तिखट, लाल तिखटाऐवजी तुम्ही यामध्ये लाल सुक्या मिरच्या भाजूनसुद्धा घालू शकता. एक चार ते पाच चिंचेची बुटकं यामध्ये टाकली आहेत आणि एक छोटा तुकडा गूळ. आता मिक्सरचं झाकण बंद करून पल्स मोडवरती आपल्याला ही चटणी रवाळसर अशी वाटून घ्यायची आहे. तर बघा पल्स मोडवरती अशा पद्धतीची रवाळसर अशी चटणी इथे वाटून घेतली आहे. तुम्ही चटणीचं टेक्स्चर बघू शकता, मस्त रवाळसर अशी ही चटणी वाटलेली आहे. जास्त बारीक ही चटणी नाही करायची. आता एका हवाबंद बरणीमध्ये भरून ही चटणी ठेवल्यास दोन ते तीन महिने चांगली राहते. कुठल्याही भाकरीसोबत, चपातीसोबत, थालीपीठसोबत, पराठ्यासोबत किंवा भेळमध्ये तुम्ही ही चटणी टाकू शकता किंवा कुठल्याही पातळ किंवा सुक्या भाजीमध्ये सुद्धा या चटणीचा वापर करू शकता. सांबार करताना त्यामध्ये सुद्धा ही चटणी टाकू शकता. खूपच मस्त चविष्ट अशा या भाज्या चटणीमुळे होतात. शिवाय मुलंसुद्धा ही चटणी खूपच आवडीने खातात.
तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ही कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.